नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ म्हटल्यावर काहीतरी बिझनेस अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी मी घेऊनच येत असतोय. मित्रांनो, मी आता इचलकरंजीला आलेलो आहे आणि माझ्या मागं बघू शकता श्री शंभू तीर्थ आहे आणि या शंभू तीर्थाच्या लगतच कोटक बँकेच्या खाली तुम्हाला मेयर आईस्क्रीमचा ब्रँड दिसतोय आणि यांची आता फ्रँचायझी मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया किती रुपयाला फ्रँचायझी घेऊ शकतो आपण आणि कसा बिझनेस स्टार्ट करू शकतोय.
हा व्हिडिओ बघून तुम्ही फ्रँचायझीसाठी कॉल केला आणि फ्रँचायझी घेतली तर 50,000 रुपये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
नवीन बिझनेस चालू करा आणि हजारो लाखो रुपये फायदा कमवा.
फ्रँचायझी मॉडेलमध्ये दोन प्रकारच्या फ्रँचायझी मेयर आईस्क्रीम तर्फे दिल्या जातात. यामध्ये प्रशस्त बैठक व्यवस्था असलेलं आईस्क्रीम पार्लर मॉडेल, यामध्ये मोठ्या आकाराचे branding boards, menu card, natural आईस्क्रीमच्या variety आणि मिल्क शेक सुद्धा इन्क्लूड आहेत. मेयर आईस्क्रीमचे ब्रँडिंग आणि पॅकेजिंग एकदम उत्तम आहे. यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम येतात. दुसरं फ्रँचायझी मॉडेल आहे ते म्हणजे फूड कार्ट मॉडेल. एक सुंदर आणि अगदी आटोपशीर अशी फूड कार्ट तुम्ही कमी खर्चामध्ये घेऊ शकता. या जानेवारी महिन्यामध्ये हातकणंगले, बेळगाव, कडेगाव या ठिकाणी अशा पद्धतीच्या फूड कार्ट चालू झाल्या आहेत आणि सांगली फाटा, शिरोली या ठिकाणी थोड्याच दिवसात ओपनिंग सुद्धा होणार आहेत. अशा 9 ते 10 शाखा आतापर्यंत गेल्या आहेत. यांच्याकडे 100% नॅचरल दुधापासून तयार झालेले आईस्क्रीम मिळते आणि यांची कुल्फी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. ही मोठ्या आकाराची कुल्फी, या कुल्फीला खूप मागणी आहे. आपण जसं व्हिडिओमध्ये बघितलं, कटिंग आईस्क्रीमसाठी हे रोल अशा पद्धतीने तयार केले जातात, तेही 100% दुधापासून. आईस्क्रीमसाठी लागणारे कोल्ड स्टोरेज यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या आउटलेटला आईस्क्रीम डिलिव्हरी करण्यासाठी अशा पद्धतीच्या व्हॅन सुद्धा शहरभर फिरत असतात.
तर मित्रांनो, आपण इचलकरंजीला आहे आणि मेयर आईस्क्रीम या ठिकाणी आलेलो आहे. श्रीनिवास सर आपल्या बरोबर आहेत. काय काय आपल्याला जरा मेनू सांगा, काय काय त्यामध्ये व्हरायटी,
एवढंच. हे फॅमिली पॅक वगैरे आहेत, वेनिला आहेत, अमेरिकन नट्स वगैरे आहेत, परत कुल्फी वगैरे आहेत,
कुल्फी कोणकोणत्या व्हरायटी आहेत?
मँगो कुल्फी, गुलकंद कुल्फी, मावा कुल्फी, परत चोकोबारमध्ये मोठा चोकोबार, हा नट्स चोकोबार आहे, परत कॅन्डीमध्ये अवेलेबल आहे, कोनमध्ये पण आपले 2 फ्लेवर अवेलेबल आहेत. तर आपल्याकडं थोडंच फ्लेवर आहेत, पण ही सगळी नॅचरल फ्लेवर आहेत.
बर,
डीप फ्लेवर ठेवण्यापेक्षा जी मोजके ठेवले खरं एकदम नॅचरल ठेवले सर फ्लेवर. तुम्हाला दाखवतो. अमेरिकन नट्स आहे, वाईल्ड बेरी, वेनिला पण आहे, परत पान मसाला पण आहे, black currant, butterscotch, strawberry, अंजीर हनी, परत टेंडर कोकोनट आणि हा पिंक गावा.
या आउटलेटला अशा पद्धतीनं स्कूप मध्ये सुद्धा आईस्क्रीम उपलब्ध आहे. या फ्लेवर मध्ये जेली, ड्रायफ्रुट्स भरपूर घातलेले आहेत. खूपच मस्त हा फ्लेवर होता.
तर मित्रांनो, आपण आता कोरोची आउटलेटवर आलेलो आहे आणि ही कार्ड बघू शकता, मेयर आईस्क्रीमची. तर या दादांनी फ्रँचायझी घेतलेली आहे. तर किती दिवस झाले फ्रँचायझी घेऊन आणि कसा तुम्हाला?
नमस्ते. तरी एक वर्ष झालं मी कार्ड घेऊन, पण रिस्पॉन्स तर एक नंबर आहे.
ओके, बर,
आणि कुल्फी आणि स्लाईसचा तर एकदम भरपूर डिमांड आहे इथं.
डिमांड आहे. किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं?
मालक आम्ही तर बरोबर 8:30 वाजता चालू करतो, ते रात्री त्याला टायमिंगच नाही आहे.
ओके, साधारण किती व्यवसाय होता तुमचा?
जोपर्यंत गाडी येत तरी आमचा डेलीचा आहे की एक 4,000 ते 4,500 रुपये आहे, म्हणजे गल्ला रोजचा आमचा.
ओके, आणि किती रुपये खर्च आला तुम्हाला हे सगळं?
हां, हे आम्हाला घ्यायला टोटल 3 लाख रुपये खर्च आला. त्यामध्ये पूर्ण हा सेटअप आला आहे.
ओके, काय काय मिळालं तुम्हाला त्यात?
त्यामध्ये हा कार्ड आलाय पूर्ण, हा वजन काटा आला आहे, हा चॉपर आला आहे, परत डस्टबिन म्हणा, परत बाकी चाकू वगैरे सगळं, बॅटरी इन्व्हर्टर सुद्धा आम्हाला ह्या कार्डमधून भेटलेला आहे.
ओके, वजन काटा. ओके, हां, कुठे ठेवलंय ते? हे ड्रॉवर आहेत का दोन ह्याला?
हा लांब हा ह्यात बॅटरी आहे.
ओके,
हा, असे हे ड्रॉवर्स आहेत गल्ल्यात आहे.
ओके, आणि इकडं काय? इथं स्टोरेज आहे.
याच्या हा इथं स्टोरेज आहे. काही आपलं एक्स्ट्रा सामान असेल तर यात आपण ठेवून जाऊ शकतो. आणि पूर्ण सेफ्टी काढा आहे.
ओके, हां हां, आणि टू व्हीलरला पण लावायला येतोय.
टू व्हीलरला सुद्धा लावू शकतो आपण. त्यामुळे कुठेही तुमचे फंक्शन वगैरे असेल तुम्ही हा कार्ड घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला जसा बिझनेस करायचा तसा बिझनेस करू शकता तुम्ही.
नाही, आईस्क्रीम किती रुपयाला?
आईस्क्रीम 40 रुपये 100 ग्रॅम आहे आणि पावशेर घेतला तर 100 रुपये.
हां, 100 रुपयाला.
हां, कुल्फी तर अगदी अप्रतिम आहे. ही मावा कुल्फी आहे, ही गुलकंद कुल्फी आहे आणि ही मँगो कुल्फी आहे.
ओके, तीन प्रकारच्या कुल्फ्या आहेत.
हां, अशा ह्या तीन प्रकारच्या कुल्फ्या आहेत.
किती रुपयाला ही कुल्फी?
ही 35 रुपयाला कुल्फ्या आहेत.
35 रुपयाला.
तिन्हीचे रेट सेम आहेत. ओरिजिनल आंबा खाल्ल्यासारखा फ्लेवर आहे.
ओके,
कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही आंबा खाल्ल्यासारखा लागणार तुम्हाला.
नाही गेले जाऊ सोडा नाही ना मागं गाडी स्कॉर्पिओ.
तुम्ही जेव्हा ब्रांच घेतली तेव्हा तुमचा आईस्क्रीमचा माल किती मिळाला होता तुम्हाला?
आम्हाला ज्यावेळी स्टार्टिंगला आम्ही घेतलं कार्ड त्यावेळी आम्हाला 8,000 ते 10,000 रुपयाचा माल आम्हाला मालकांनी भरून दिला होता कार्डमध्ये.
ओके, आणि सप्लाय वेळच्या वेळी होतो का संपल्यावर?
सप्लायचा काही विषय नाही. आज जरी ऑर्डर दिली तर उद्या लगेच आपल्याला डिलिव्हरी पोहोच असते.
रोज खातोय, रोज येतोय इथं.
कशी वाटते?
छान वाटतं एकदम, आवडतं लई.
आवडतंय?
हां, एक नंबर आहे, एकदम चविष्ट आहे, 100% दुधापासून बनलेला आहे. आम्ही रोज येतोय, एक नंबर आहे. तुम्ही पण आवश्यक फॅमिलीला घेऊन भेट द्या.
मेयर आईस्क्रीम खूप छान आहे, स्वादिष्ट आहे, खायला चविष्ट आहे आणि हे सगळीजण खायला पाहिजेल आहे एकदा तरी इथं येऊन.
तर मित्रांनो, तुम्हाला बिझनेस कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझ्या दृष्टिकोनातनं तर खूपच मस्त बिझनेस आहे आणि फायदेशीर बिझनेस आहे. आपला हा व्हिडिओ बघून तुम्ही जर कॉल केला तर तुम्हाला 50,000 रुपये डिस्काउंट मिळणार आहे या फ्रँचायझी फीमध्ये. आणि तुम्हाला टेस्ट करून पण सांगतो कसं लागतंय. ही मँगो फ्लेवर आणि मिक्स फ्लेवरची ही स्पेशल आईस्क्रीम आहे. वा, खूपच मस्त आहे. आणि हे खरंच जसं त्यांनी सांगितलं तसं दुधातलं आहे. तोंडात टाकल्या टाकल्या विरघळायला लागलं. नक्की ट्राय करून बघा, मला तर आवडलंय. वा, मस्तच. कोल्हापूरला एखादी ब्रँच व्हायला हरकत नाही. लगेच या आणि बुक करा.
या ठिकाणी मेनू कार्ड आणि सगळे रेट दिलेले आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता. सगळी माहिती घ्या आणि मगच बिझनेस करण्याचा निर्णय घ्या.